नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की वल्लरी ही लावण्याला बोलते की लावण्या, अर्णवचे त्याच्या आईवर खूप प्रेम होते आणि त्याच्या आईच्या आठवणींवर त्याचा किती जीव आहे हे आपल्याला माहितीच आहे. आता आपण याच गोष्टींचा फायदा घेऊन ईश्वरीच्या विरोधात हत्यार म्हणून वापर करायचा आहे. आणि त्यानंतर आपण पाहतो की अर्णवच्या आईच्या फोटोला हार घातला जातो. ईश्वरी त्या फोटोला हार घालत असते. याच संधीचा फायदा घेत लावण्या त्या हाराला आग लावते आणि तो फोटो जळू लागतो. सर्वजण ओरडू लागतात. ईश्वरी खूप घाबरते. ती कशीबशी प्रयत्न करून ती आग विझवते आणि त्या आगीमध्ये अर्णवच्या आईचा फोटो जळून जातो. तेव्हा सर्वांनाच खूप दुःख होतं. अर्णवच्या आईचा फोटो जळतो तेव्हा ईश्वरी खूपच घाबरते. ती प्रयत्न करून ती आग विझवण्याचा प्रयत्न करते आणि ती आजीसमोर हात जोडून उभी राहते की हे मी मुद्दामून नाही केलं, ह्या फोटोला कशी आग लागली माझंच मला माहिती नाही. वल्लरी ही ईश्वरीला म्हणते की अर्णवला जर माहिती झालं ना की त्याच्या आईचा फोटो जळाला आहे तर तू त्याची कल्पनासुद्धा करू शकत नाही की तो काय करेल. आता ईश्वरी खूपच घाबरते. तर येणाऱ्या भागात अर्णव ईश्वरीला रागवणार का की ईश्वरी स्वतःला निर्दोष सिद्ध करणार हे पाहणं खूपच महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेचे नवनवीन प्रोमो पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.